ते कोणालाही नोटीस काढतात केवळ आठ हजार कोटींच्या रुग्णवाहिका घोटाळ्याची नोटीस काढणार नाहीत राहुल कुल यांच्या मनी लॉन्ड्रिंगला नोटीस काढणार नाहीत सहकारी बँक घोटाळा त्याला नोटीस काढणार नाहीत सत्तर हजार कोटींचा उपमुख्यमंत्र्यांचा सिंचन घोटाळा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाहीत हसन मुश्रीफ यांना मिळालेल्या नोटीसा जाळून टाकतील प्रफुल पटेल यांना देखील नोटीस निघणार नाही म्हणजे या महाराष्ट्रात आणि देशामध्ये जे विरोधी पक्षात आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटिसा काढण्याचा एक नवीन तंत्र सुरू झालंय रोहित पवार यांची अकरा तास चौकशी केली आज किशोरी पेडणेकर यांना बोलावलं आहे रवींद्र वाईकर यांना नोटीस काढले हे सगळे कोण आहेत हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत दोन लाखाचा कुठे व्यवहार आहे पाच लाखाचा कुठे व्यवहार आहे त्याच्या नोटीस आहेत पण दहा पन्नास हजार कोटींचा व्यवहार करून काही लोक पळून गेले आणि देश बुडवला त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही हे हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे आमची घरातील लोक जातील उभे राहतील ठामपणे काय हवं ते करा आम्ही गुडघे टेकणारे लोक नाहीत दोन पाच लाखासाठी व्यवहारासाठी तुम्ही आम्हाला नोटीसा पाठवता तुम्ही काय चिंचुके खाता का तुमची बायका पोरं परदेशात लंडनमध्ये राहतात स्वतःचे व्हिला घेऊन तुमची बायका पोरं परदेशात लंडनमध्ये राहतात स्वतःचा व्हिला घेऊन हे कुठून आले पैसे त्यांचे प्रायोजक कोण आहेत पण आम्ही कुटुंबापर्यंत जात नाही आमच्यावर संस्कार आहेत ते संस्कार बाळासाहेब ठाकरे आणि यशवंतराव चव्हाण यांचे आहेत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे आहेत लढाई आमच्याशी तुम्ही आमच्याशी लढा तुम्ही नांबर दहात हे जे खेळ चाललेत ज्या पद्धतीने आमच्या लोकांना बोलावलं जातंय बेकायदेशीरपणे त्यांना देखील आम्ही आरोपीच्या पिंजरात उभं करू काय हवं ते कर हे घर डरपोक लोकांचं नाही आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत आठ हजार कोटींचा अँबुलन्स घोटाळा समोर आलाय अडतीस कोटी रुपये गोळा केले आय एन एस घोटाळा प्रकरणी क्राऊड फंडिंग अशा ग्राउंड फंडिंग प्रकरणी अनेकांना अटक केली आप आणि ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीत आहेत त्यांनी जरी स्वबळावर आपापल्या राज्यात लढण्याची भूमिका घेतली असेल तरी पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे भाजपचा पराभव करण्याच्या त्या क्षमतेमध्ये आहेत तो जागा वाटपाचा तिढा हा पहिल्यापासून आहे आज आमच्या काँग्रेस नेत्यांशी चर्चा झाली आणि त्या संदर्भात ममता बॅनर्जी यांच्याशी बोलतील पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाचा पूर्णपणे पराभव होईल त्याच पद्धतीने पंजाबमध्ये आणि खासदार काँग्रेसचे आहेत पण काय झालं तरी भारतीय जनता पक्षाचा पराभव होईल आणि इंडिया आघाडीमध्ये आज महाविकास आघाडीची बैठक आहे वंचित बहुजन आघाडीला देखील निमंत्रण दिलंय महाराष्ट्रात आम्ही एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा ही आमची भूमिका आहे ते काय कोणालाही नोटीस काढतात फक्त आठ हजार कोटीचा गोटाला नोटीस काढणार नाही पाचशे कोटीच्या राहुल कुलच्या मनी लॉन्ड्रिंग विमा पाठकला नोटीस काढणार नाही गिरणा मोसम सहकारी कारखाना एकशे सर... एकोणनव्वद कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा बरं का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील खरूप प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही हेमंत बिश्व शर्माला नोटीस निघणार नाही म्हणजे या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालंय त्या काल मिस्टर आमचे आमचे रोहित पवार यांना अकरा तास तासांची चौकशी केली आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेला आहे रवींद्र वायकरांना नोटीस काढली कोण आहे सगळे हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत काय दोन लाखाचा कुठे व्यवहार लाखा आहे पाच लाखाचा व्यवहार आहे आहे त्याच्यात नोटीस आहे है। पण ह्यांची पोरं बाळ दहा दहा पन्नास पन्नास हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले देशाला बुडवून पळून गेले त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाच संदीप राऊत यांना नोटीस आली आहे मला माहिती आहे त्यांचा त्यांचं हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय आणि माझ्या मुलीनं त्यांना मदत केली याविषयी नोटीस पाठवली किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे काही हरकत नाही आमच्या घरातले लोक जातील उभे राहतील ठामपणे हवं ते करा हे काय चाललंय राज्यामध्ये का मोगलाही चालू आहे का मोदींचं राज्य आहे का औरंगजेबाचं राज्य आहे कोणाचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्त खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली करा आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी का तुम्ही काय करता के खाता तुमचे बायका पुरं परदेशात जाऊन राहतायत मध्ये दोन दोन तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे हा पूर्ण आले पैसे त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का आपण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही लक्षात घ्या आमच्या संस्कार आहेत हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत यशवंतराव चव्हाण यांचे आहेत हा उद्धव ठाकरे शरद पवारांचे आहेत हे आमच्या संस्कार आहेत एखाद्याच्या कुटुंबापर्यंत जायचं लढाई आमच्या हिशाईनं लढा ना तुम्ही हिंमत आहेत ना मारतायत तुम्ही आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना या ईडीवाल्यांना आम्ही नोटीस मारू नंतर जे खेळ चालले आहेत ना ज्या पद्धतीनं आमच्या लोकांना बोलवतायत हे बेकायदेशीरपणे त्यांनाही आम्ही आरोपीच्या पिंजरा दुबे करून हवं ते करा काय आम्ही आम्ही हे बघ हे जे घर आहे ना हे हे डरपोक लोकांचं घर नाही आमच्या रक्ता शिवसेना आहे काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल स्वाभिमानी मराठी माणसा होता हा महाराष्ट्र स्वाभिमानांचा आहे डरपोक लोकांचा नाही जे डरपोक होते गांडू होते ते तुमच्या कळपा शिरले आम्ही नाही झालो लाज वाटली पाहिजे तुम्हाला विश्वूताई पेडणेकरना बोलवता मुंबईच्या माजी महापौरांना दोन पाच लाखाच्या व्यवहारासाठी हा कसला हिशोब करताय तुम्ही आठ हजार कोटीचा अंब्युलन्स घोटाळा समोर आलेला आहे एस विक्रांत घोटाळा अडतीस कोटी रुपये नागड्या पोपटलालनी गोळा केले आणि तुम्ही एफ आय स्कॉस करता अडतीस कोटी रुपयांनी गोळा केले कमीत कमी आकडा मोठा आहे आय एन एस विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग अशा क्राऊड फंडिंग मध्ये अनेकांना अटक केली आहे साकेत गोखले तृणमूल काँग्रेसचे खासदार त्यांना पाचशे रुपये क्राऊड फंडिंग केलं म्हणून अटक केली आणि त्या आय एन एस विक्रांत बचावसाठी या किरीट सोमयाने कोट्यावध रुपये गोळा केले रस्त्यावरती उभे राहून आणि उद्योगपतीकडून त्याला तुम्ही नोटीस नाही पाठवत त्याच्यावरचा गुन्हा तुम्ही रद्द करता आम्ही जे एक जिथून लवनालीचं प्रकरण काढलं होतं की कशी खंडणी सुरू आहे तपास यंत्रणांची त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आमच्या सरकारनं तो तुम्ही गुन्हा रद्द केला आणि आम्हाला नोटीसा अरे पाठवा नोटीस नोटीसला घाबरतो काय आम्ही काय करणार अटक करणार ना करा सत्तर हजार कोटीचा देखील घोटाळा बाहेर त्यांना तुरुंगात टाकू ना घोटाळा तो काय ताबडतोब घोटाळा करून त्याला तुरुंगात टाकला अजित पवारना ना सरकारच्या डेप्युटी मांडीवर या मांडीवरती अजित पवार या मांडीवरती हुसन मुश्रीफ आणि खांद्यावरती प्रफुल्ल पटेल काय सांगताय तुम्ही मला रामाची पूजा करता सत्यवचनी रामच तुमचा वध करणार आहे बोला केंद्रीय मंत्रिमंडळाकडनं नरेंद्र मोदी पंतप्रधानांच गुणगान करणारा ठराव पास होणार आहे त्या त्यांनी असं म्हटलं आहे की पंतप्रधान मोदी केवळ जननायकच नाही ना तर नव्या प्रवर्तक आहेत

पश्चिम बंगालमध्ये पूर्णपणे त्या भाजपचा पराभव करण्याच्या क्षमतेमध्ये आहे काँग्रेस बरोबर त्यांची युती नाही होईल हा पुढला प्रश्न आहे तिथे जागा वाटपाचा तिथं पहिल्यापासून आहे आज आमचं काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली आहे आणि काँग्रेस नेते त्या संदर्भात ममताजींशी लवकरच बोलतील पण काही झालं तरी पश्चिम आम्ही एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाचा पराभव करावा तर ही आमची भूमिका आहे त्याच्यामुळे दावे पक्ष असतील वंचित असेल वंचित एक महत्वाचा घटक आहे यावर आणि आमचं माननीय प्रकाश आंबेडकरांची चर्चा सुरू आणि झालेली आहे काल त्यांची आमची चर्चा झालेली आणि आम्हाला खात्री आहे की नक्कीच आम्ही एका चांगल्या निर्णयापर्यंत येऊन मुदत ठेवी होत्या डी त्या दोन हजार बावीस ला हजार कोटी होत्या आणि आजच्या घडीला दोन हजार तेवीसच्या एंडिंगला त्या चौऱ्याऐंशी हजार कोटी आलेल्या आहेत काय वाटत हा तो घोटाळा आहे हा घोटाळा आहे मुंबईवर दरोडा टाकण्याचा प्रकार आहे शिवसेनेच्या राजवटीमध्ये मुंबईची महानगरपालिका ही वैभवशाली श्रीमंत लोकांच्या पैशाला एक संरक्षण हो होतं तिथे आम्ही ठेवीच्या ठेवल्या होत्या विकासासाठी पण नरेंद्र मोदींच सरकार आणि आता प्रशासनाचा कारभार त्याच्यामुळे या आमच्या तिजोरीवर मुंबईच्या मराठी माणसाच्या ज्या प्रकारे डाका दरोडा टाकण्यात येतो आहे तो अत्यंत धक्कादायक आहे हा सरळ सरळ गैरव्यवहार आणि गैरप्रकार लूट आहे आणि त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट